राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे विधानसभेचे नवे उपाध्यक्ष, बिनविरोध निवड, अध्यक्षांकडून उद्या घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अण्णा बनसोडे विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. विधानसभा उपाध्यक्षपदासाठी केवळ महायुतीच्या वतीनं बनसोडे यांचा अर्ज हा आला होता. आज दुपारी अर्ज पडताळणीत वैध ठरला आहे. उद्या दिनांक सव्वीस बुधवारी आज सभागृहात विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी अण्णा बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आल्याची अध्यक्षांकडून घोषणा केली जाणार आहे. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी तीन नावे चर्चेत होती, मात्र उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे कट्टर समर्थक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभा उपाध्यक्षपदी वर्णी लागली आहे. त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांच्या नावाची घोषणा उद्या होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.